श्री मल्लिकार्जुन हायस्कूल व रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य वैजिनाथ हत्तुरे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त भव्य सत्कार करण्यात आला.
श्री मल्लिकार्जुन हायस्कूल व रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य वैजिनाथ हत्तुरे हे एकतीस वर्षे सेवा करून सेवानिवृत्त झाले. यानिमित्त प्रशालेत त्यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मजरेवाडी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सिद्धप्पा वर्नाळ हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सचिव नागप्पा सिंदगी आणि धरेप्पा हत्तुरे, नागुबाई हत्तुरे, राजश्री हत्तुरे, विजयालक्ष्मी हत्तुरे यांची उपस्थिती होती. सत्कार मूर्तींचं स्वागत पुष्पवृष्टीनं आणि ढोल ताशांच्या गजरात जल्लोषात करण्यात आलं. तसंच रांगोळी आणि गुलाब पुष्पांच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. प्रारंभी स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी प्राचार्य वैजिनाथ हत्तुरे यांना मानवंदना दिली. त्यानंतर सरस्वती माता तसंच कैलासवासी सिद्धरामप्पा हत्तुरे, कैलासवासी रखमाबाई हत्तुरे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी प्राचार्यांच्या हस्ते प्रमुख अतिथींचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्राचार्य वैजिनाथ हत्तुरे यांचा प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागातर्फे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. याप्रसंगी युसुफ शेख, बसवेश्वर बुरकुल, सविता कुलकर्णी यांनी आपले विचार व्यक्त करताना प्राचार्य वैजिनाथ हत्तुरे यांच्या कार्यपद्धतीचं कौतुक केलं. यावेळी संस्थेचे सचिव नागप्पा सिंदगी यांनी आपल्या मनोगतात प्राचार्य वैजिनाथ हत्तुरे हे सेवानिवृत्त झाले तरी त्यांनी याही पुढं सर्व शिक्षकांना मार्गदर्शन करावं अशी अपेक्षा व्यक्त करून सर्वांनी त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी असं आवाहन केलं.